गाईज, आता गणपती विसर्जन करून आलो आणि ते दादा वहिनीच्या लग्नाचा अल्बम काढलाय. दाखव ना तू.
ही बघ मी.
तुझ्यापेक्षा पप्पा भारी दिसच मम्मी. 2006.
हा.
मी बोललो ते खरं झालं का नाही? बोलायला कुठे टाकून
हे बघा.
अरे देवा, ते
अरमानी एक्सचेंज. ओय, तेव्हा पण टी शर्ट बघ, Armani Exchange, band is band. ते बाबा, दोन्ही पॅन्ट सेम मम्मी. फक्त टी शर्ट चेंज केला, दुसऱ्या साखरपुड्याने नेला. वा. हॅलो एव्हरीवन, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा Vikrant Patil Vlogs आपल्या हक्काच्या आगरी कोळी ब्लॉगिंग चॅनलवर. आज आम्ही आलो होतो, आज 5 दिवसाच्या गणपतींचं विसर्जन आहे आणि आज बऱ्याच ठिकाणी जायचं आहे. तर आज आम्ही आलो सोनाल्याला, सायलीकडे. इकडून ना?
हो, इकडून.
सो चला, सायलीकडून मग आत्याकडे जायचं आहे, मग आत्याकडून डोंगर न्हाव्याला.
चटपट महाराजचं नाव टाकलं.
कुठं?
काय करतो उषा? सायलींचा तीच गली होती.
गाडी आहे थोडी.
थांबा, घर शोधू.
नाही, चल चल.
सो आम्ही आलो सायलीकडे. आई, नक्की हो घर ना?
सासू दिसते तिकडे, सुनच दिसते इकडे. मग आई तिकडे गेले असते बघ. बाई बोलते, बाई बोलते नक्की योच घर ना.
नाही, सायलीला बघून बोलू, नक्की होच घर.
कुठे गेलते?
नळाचा पाईप जोडायचा होता त्यांना आहे ना, मामाला पाणी द्या.
आत्याकडे. Bye bye. आलेलो आता सोनाल्यालाच आईंकडे, पप्पांच्या आत्ते बहीण, आत्ते बहीण ना पप्पा?
हो.
सो इथे बाप्पांच्या फेट्याचा कलर खूप छान आहे बघा. चला, झालं दर्शन वगैरे. चला आता बाय बाय. तुम्ही कधी याल जेवायला?
आम्ही त्या दिवशी तुमच्या दारावलेच गेलो, यांना बोललो मामाना.
मस्त.
तुमची गडबड चालू होती, तयाऱ्या चालू होत्या तुमच्या पिठोरीच्या दिवशी.
हा का?
हा.
संध्याकाळी.
हो.
आम पण एकदा तरी
तुम्ही
गोंदवलीचा रस्ता बंद होता ना, तुमच्या एक चुकून तिथं तुमच्या दारावले टाकली, मग परत तशी
आम पण एकदा ना साहेब रोडवरून जाऊ, आपण पण एकदा रोडवरून जाऊ. यांच्या बाता बघा अजून.
कान्हेरला चाललेलो, जाम ट्रॅफिक झाली.
फोन करून बोला, चला फोन करून बोला.
पण अर्धा एक तास बोलणं बोला.
आता आलो आत्याकडे, आत्याकडे. हा बस बस, तू पण बस. 1 2 3.
अरे उतरा, माझ्या पांढरा मोडाल तुम्ही.
बाबू जंप कर, जंप.
ठेवला तुला.
अरे मांड्या मोडाल तुम्ही माझ्या.
पुढच्या वेळेस धार लावून, धार लावून, धार लावून. पाया पडा पहिले, पाया पडा. खावाला प्रसाद खावाला धावू नका.
मस्ती कमी कर आता.
नाही बाबू, सांग. बारीक पण बारीक पोरा मस्ती नाही करायची. मग तू मस्ती करशील. कर बिंदास मस्ती. मी येऊ बाबू, बिंदास मस्ती कर. उड्या मार तिथं, उड्या मार. ए येड्या, इथं सर, इथं इथं उभा राहा. इथं हे बघ, इथं इथं उभा राहा. Very good. पडू दे, सांग, पडू दे. बारीक आहे तेव्हाच पडीन, सांग ना. बदला मस्त. मम्मीच्या अंगा उडी मार तिथून. मम्मी कॅच घेईल बघ तुला. मम्मी कॅच घेईल बघ. मार उडी. हा, हे बघ बाबू, उडी मारली ना, बघ इकडे बघ. उडी मारली ना का यो आहे ना, यो यो असा इथं मारायचा मम्मी, इथं मारा.
फुटला पाहिजे अख्खा.
हा. नाही मारायचा, मारायचा. गाई तिला अख्ख्या घरान शोधता आम्ही. बाटला भाई ये पोल्या का उभी आहे का?
तिचा सकाळचा नाश्ता बघ, सकाळचा नाश्ता यो.
हा.
डायटिंग चालू आहे.
तिने चार पोल्या एकसाथ खावायला घेतल्या. तनू, इकडे बघ. हाय कर तनू. तनू, किती प्रेमाने आवाज देतो ना मी तुला.
जा बाबू जा.
हाय तनू.
हाय तनू.
हाय, कशी आहेस बाई? इकडे बघ.
अरे थांब ना, आलो.
मम्मीने मरला तर रडायचा नाही, मस्ती कंटिन्यू ठेवायची.
हा.
बिंदास. बरोबर का नाही दादा सर?
दुसरा फोर होता काहीतरी, म्हणजे लेवल व्हायल मग.
हा.
सबके लेवल निकलेंगे.
पोर पसंत का सांगा.
तिथे नीता.
ए, पोर पसंत का सांगा.
बापू.
बाबा, जाडी बोलली.
पसंत नाहीये, जाडी आहे.
Direct insult.
जाडी आहे म्हणून नको आम्हाला.
हा, त्याच्या पटका मरला काही एक पटक्यान तो डायरेक्ट डोक्यावर, डायरेक्ट डोक्यावर मारील बघा. नियम ह, एक नंबर नियम. आवरा हुशार ना तो.
त्याची हिंमत नाही.
बघू, मम्मीच्या डोक्यावर मारून दाखव ना.
त्याची हिंमत नाही.
काय आलता मी कसं सांगतो, साड्यांचा कलर कसं वाटतं? एक वेगळा वाटते ना? एक वेगळा वाटते की नाही? लाल. तिकडे बघ, तिकडे आत्या कॅमेरा नेली. लाल सांग, लाल सांग. मी कॅमेरा नेला.
माझा काय ना, घे ना.
कॅमेरा नेले. कोणतरी कोणतरी नानीच्या मागे.
तसं नाही.
आणि वरलेली दिली तुला का बस.
हो हो हो, कोटी कोटी. मग मी आग नाही लावली, मी पागीन तेल नाही टाकी, मी स्वतः आग लावतो वेगळी सेपरेट.
तू दाखव ना, आई दाखव.
बाबा कलर दिला तुम्ही, डोकऱ्यांचा कलर दिला बोल.
बाबू.
बघ खरंच ते
डोकऱ्यांचा कलर दिला.
आधी घेतल्या निसून डोकऱ्यांच्या वरलेली तिला दे.
जा ते तनुसारखा ड्रेस तरी घाल.
नेली जयंतानी नेली.
तिचा तीन साडलं तिथे डोकरी तू लाल कलर दिला तिला पण.
ना आलता नाही इथं.
मग
तू तिथं गेलता दीदीला कानात सांगायला जावा.
सगळ्यांना वेगळा दिली, तुला डोकऱ्यांचा कलर दिली.
मग? तुला काय आईसारखा मॅचिंग दिला मग?
मला असं माझी अशी साडी, बच्ची पण अशी साडी, द्रिशाची पण अशी साडी. द्रिशाला जर आम्ही फ्रॉक
म्हणजे सगळे वयस्कर वयस्कर लोकांना तसे लाल
ग्रीषा साडी लावले का? ग्रीषानी फ्रॉक. हा, ज्या वरल्यान ना तिला ग्रीषाला साडी वरल्या, तिला फ्रॉक शिवला.
आम्ही हँडसम आणि यंग आहे स्पेशल आहे हा रेड कलर.
ग्रीषाचं कसं केलं असेल माहिती का? सगळ्यांचे ब्लाऊज पीस तुकडे तुकडे वरून ग्रीषाला फ्रॉक शिवला.
फ्रॉक शिवला हा.
अजिबात नाही.
न आता काय बोलली का सगळ्या सेम सेम ना त्यांना सेम एक कलर दिले.
यंग आहेत, एकदम स्ट्रॉंग आहेत ना, त्यांच्यासाठी अशा साड्या आहेत.
हा, आईसारखी.
ज्या थोड्याशा अशा आहेत ना, मग त्यांना अशा दिल्या.
हा, आईसारखा कलर तुला दिले. मग एक तर आई बी जवान नाही तर तू डोकरी आहे.
जवान.
नाही, आई जेवण, आई जेवण म्हणून आईना आम्ही ती
आणि चालताना पण आईच्या हाताला धरून चालेल ती.
हा.
कलर तो बोल तू.
रेड कलर शुभ कलर गौरीच्या अंगावरती.
थांब, थांब, थांब.
एखादी गोष्ट.
तीच साडी जर बैलांनी बघली मग.
हा.
मॅचिंग केली आम्ही गौरी.
गौरी.
साडी दिल्यावर आता फसवासाठी काय काय कारण शोधतात बाबा.
बाई.
बाई बाटला ए बस बस. दोन्ही सेम कलरच्या सेम वयाच्या एक सेम साईडला. हा.
पडशील.
चला चला, आजचा फोटो संपत नाही अजून. चलो मी जातो खाली. तर आम्ही आता पोचलो डोंगर न्हावेला. बाप्पा गाडी चालवतो, मी मस्तपैकी झोपलेलो. चला आता जाऊया आपण ताई मावशीकडे.
आम्ही सकाळीच निघल्या.
बरी हो, तू बरी आहे ना? मग मावशीला कसं ओळखणार नाही. चल आता निघालो मावशीच्या इथून. मावशी बाय बाय. Bye bye.
तो बघ, त्याला बोल बाय.
या इकडे. तुझी तू भेटल्यावर नंतर तुझी शेंडी बांधीनच मी. चल बाय बाय.
तो लाजते किती.
चलो बाय बाय. ए नाही तू सोडाले. आई टाटा. चला
आता ये गणपती झाले का?
वस्तीला या.
बस तिला. हा, या सगळे याला जेवण.
आता आम्ही आलेलो मनोज दादांकडे. कशात चालेल. आणि हे आपल्या दोन्ही गाण्यांचे लिरिक्स यांनीच दिलेले. तीन गाण्यांचे, बंधू माझा लाडाचा, सोनपावलांनी आली गौराई आणि टाली वाजवतो हाताची, या तिन्ही गाण्यांचे लिरिक्स दादानीच दिलेले.
आधी पण दिलेलं पण
कुट्टू शेटचं गाणी पण बड्डेचं
हा,
आधी.
त्यानेच दिले.
बड्डेचा केलेला आहे.
हा,
हा
हा,
बड्डे.
अच्छा
विश्वनाथ बड्डेचं गाणी पण यांनीच गाऊन पण दिलेलं.
तो टाकला नाही.
अच्छा. गायलेला पण ते
सोन पावलांनी कोणी गायले?
सोनपावलाने नाही याचा हा स्वामी.
विश्वनाथचा. हा.
आणि इकडे गणपती निघालेले आहेत 5 दिवसाचे. हे बघा याच्यामध्ये गौरी आहेत. पात्री ना, काय बोलतात त्याला? पात्री पात्री. हा गेल्या वर्षी पण गाणी होता ना, पात्रीचा मान पात्रीचा मान, पात्री काय तेच माहिती नव्हता.
पात्री ते कोणाकडे? हा, हे बघा पात्री, पात्री पात्री दाखवते. हे बघा, त्याला बोलतात पात्री. ती फुलं वगैरे असतात ना, त्याला पात्री बोलतात. ती याची ही गौरीबाईची फुला आणि ती पात्री, तिला कलईची फुला बोलतात.
हम्म.
आमच्याकडे कलईची फुला बोलतात याला.
आमच्या घरात पण करायची.
हा, याला गौरीची फुला बोलतात. ही आपली जंगली हे असते हळद.
अच्छा
हा, या जंगली हळदीची फुलं ही. आणि ती पात्री आपण तिला जी पात्री बोलतोय ना, ती कलईच्या फुलांना हे केलेली असते.
पात्री. हा
आणि त्याच्यामध्ये सर्वांसाकलीचा तुम्हाला एक आता डेमो दाखवतोय. तर सर्वांसाकली कशाला बोलतात?
कसला सर्वांसाकली
हा नाही ना.
नाही
जी आपली जी झाडाची खुडलेली आहे, ह्या पानांची जी अशी हे असते ना, गाबुली असते,
गाबोली गाबोली.
गाबोली. हा
गाबोली, तिला गाबोलीची भाजी पण बोलतात. पण हिला सर्वांसाकली, हिला खेड्याकडे ही सर्वांसाकली म्हणून ओळखली जाते.
सर्वांसाकली. अच्छा
समजलं. आता नाव माहित या माहित होती त्या गाबोलीची पण
चला आता निघतो घरी.
कारण कसं आहे की
बघ तसं इकडे बघ, फिनिशिंग बघू.
वन आहे ना रे कॅमेऱ्याने दाखवता
तो असले तरी हो सांगेल की सांग मला फक्त तू. तुला अरे हाऊस आले पोर का तू?
ते सांग. पोरीच बनतात का वेणी? भारी दिसते उलट, सरळ ठेव, उलट भारी दिसते वेणी बनलेली. गरजा माझीला इचर कशी वाटते.
इकडे बघ बाबू.
पण मी किती म्हणतो, तुला कोणी शिकवली वेणी घालायला?
चला चला चला, आपण निघूया. तुमचं बघून बघून शिकलो.
आम्ही का तुझ्या समोर वेण्या घालायला आलो? शा?
शिकण्यासाठी कशाची गरज नाही लागत, ज्याला शिकायचं असेल तो कसा पण शिकते, बरोबर नाही? तुला सिंगिंग कोणी शिकवली?
<laughs> काहीच बोलू नाही शकत.
मला कोणीच नाही शिकवलं.
हे बघ.
मी मित्रांच्या पासूनच शिकलो म्हणजे.
तर आता आम्ही आलो बालकुमला, बालकुमच्या बाप्पाचं विसर्जन करायला. हॅलो, नाचतो पुढे. तर मिरवणुकीत आपल्या युट्यूब फॅमिलीचे मेंबर भेटले आणि घरी घेऊन आले. गणपती बाप्पा. ताईंच्या घरी आलेलो. Bye bye Ganpati Bappa, bye bye. Sorry Bappa. चला भेटूया परत, बाय बाय. ना आम्हाला चैन पडे ना आम्हाला. काही आता गणपती विसर्जन करून आलो आणि ते दादा वहिनीच्या लग्नाचा अल्बम काढलाय, दाखव ना तू.
ही बघ, ही बघ मी.
तुझ्यापेक्षा पप्पा भारी दिसाच मम्मी.
हा ना.
मग गाईस तुम्हाला
अरे तब्येत आवरी नव्हती ना, कमी होती.
कोण भारी दिसतो सांगा. थांब ना, दाखव ना एकदा तुमचं परत दाखव अल्बम सारखं थोडा.
दुसरा पण असेल.
दादानी एक पराक्रम केली तर दादाने दुसरा पराक्रम केला.
लाल दिसत.
ए संध्या मावशीला बोलवले.
2006चा फोटो ना? 2006. तर माझा फोटो शोधता, दीदीचा दाखवतो थांबा तुम्हाला. काय आता बराच वेळ शोधल्यानंतर मला माझा फोटो सापडला.
तो पण
कुठं कुठं घालवला?
हे बघ किती चिकने दिसतो बघा.
2006. हे बघा.
अरे देवा ते.
Armani exchange. तेव्हा पण टी शर्ट बघ, Armani Exchange, band is band. नाही, ही कोण आहे? ही कोण आहे छोटी?
ही ना.
धनु आहे.
धनु,
धनु, हा. आणि ही बघा मम्मी.
हे बघा.
मम्मी पण चांदीची साडी लावली.
बारीक होते ना तेव्हा.
तेव्हा जाम बारीक होतं.
आता मी शोधा, मी शोधा आता.
आणि हा बघा, अरमानी एक्सचेंज बोलते with bell bottom. Bell bottom म्हणून बघ, बेल बॉटम.
हे थांब, आता यांचा नीता ताईचा बघा.
बाजूला.
थांबा ना, नीता ताईचा बघायचा आहे. नीता ताईचा आहे ना. तुम्ही ना मला असं वाटतं ना
दीदीला नसेल आणि दीदी आता मला सापडली नसेल.
नाही नाही आलेले हळदीच्या फोटोत असेल, हळद लावताना ना.
अजून एक फोटो भेटला, थांबा.
नक्की ना?
हो.
मग थांबा, आता इथेच नीताताई असेल.
बीजा आवरा हँडसम कोण असेल?
नीताताई, तुम्ही पण इथेच असतील.
ह्यो कोणाचा फोटो हळदीचा?
ते बाबा, दोन्ही पॅन्ट सेम मम्मी.
अरे.
एकच पॅन्ट दोन्ही आहे ना.
हा मामा, एकच दिवशी साखरपुडा होता ना.
हा, बरोबर.
मग.
चला की फक्त टी शर्ट चेंज केला, दुसऱ्या साखरपुड्याने नेला.
मग.
वा.
मग.
मग माझी तर तीच साडी आहे मग.
मग एकाच दिवशी साखरपुडा होता.
एके दिवशी साखरपुडा होता, मम्मीची साडी चेंज.
एक संध्याकाळी, एक सकाळी.
माझी चेंज आहे.
मग.
नाही, सिल्वरच.
हे बघ, थांबा, इथं बघा का मला दिसत नाही जास्त.
इथं असेल थांब ना.
इथं कुठेतरी बघा का नाही.
ती धनू आहे.
पण नाही नाही, बसलेलं मी बघितलेलं ना.
ही खुशी बघा ना, दादाची खुशी बघा.
कुठच्या दादाची खुशी?
ए, नाही.
नाही, जान्हवी आहे.
हो, पण खुशी बघा ना.
इथे माझा फोटो.
ये बा, तुझा इथं फोटो.
हा, इकडं मम्मी तू.
थांब ना, फोटो अल्बम आले ना.
मम्मी, ही बघ, तू बघ.
कुठं?
ही बघ.
तिथं काय करते?
बसले.
स्टेजवर.
पेढा.
दुसरं पाटाव काय करते बघू. इकडे या साईडला दाखव गं.
कंठी वाटावर.
या साईडला, इकडे इकडे मागे इकडे.
इथं.
तू राज फोटो नाही, तुझा काही टेन्शन नाही.
तुझं जाम फोटो आहे.
हा, ही बघ.
आधीपासून फोटो काढायचा शौक आहे.
नवरी पोकाला.
ओटी वर या करा होता, पोकत होत्या तुम्ही.
नाही तर ओटी पण.
विद्याचा आहे ना तो?
हा, विद्याचा आहे.
ए बाबू, काय करतो? आरती झाली ना तर बाप्पा झोपले, आता नको वाजवू. तुझं नाव काय? हा, निवान. हा, निवान, निवान. अच्छा, दे ती घंटी दे इकडं, घंटी दे बेटा. गणपती बाप्पा.
चलो आता आम्ही निघालो घरी. ती काच नाही कोणा, तिला राग आले.
आज करते बघ ना.
Bye bye.
माहित आहे सगळी तिथे.
बाय बाय करतो आता.
थांब, ते समोरच्या भेटतील. Thank you. Bye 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 bye.
बाबा बाय करते अजून.
हा.